धन्यवाद पवार साहेब, तुमचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभत राहणार आणि यापुढेही राहणार. तुमच्या संकल्पनेतून आम्ही नक्कीच पुढच्या वर्षी हा कार्यक्रम चांगल्या जोमाने साजरा करू अशी तुम्हाला शब्द देतो. वेळेअभावी आपल्याकडे बोलणारे भरपूर आहे, परंतु सर्वांना विनंती आहे की कृपया थोडं कमी वेळामध्ये बोलावं असं मी आयोजकाच्या वतीने विनंती करतो.
मला माहिती आहे ऑलरेडी भरपूर वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे वेळ घेणार नाही आणि मनोगत वगैरे काही व्यक्त करणार नाही. फक्त ज्या मनातून ज्या भावना आल्या त्या भावना एक दोन शब्दात मी व्यक्त करणार आहे. मी आजपर्यंत खूप कार्यक्रम ऐकलेत, स्वर संगीत म्हणा, दीपावली पहाट, भरपूर कार्यक्रम मी पुण्यात अटेंड केले. पण आजच्या कार्यक्रमाचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या माणसांना आपल्या भागात आपल्या गावात केलेला कार्यक्रम आणि आपला माणूस एवढा मोठा कार्यक्रम करतो हे मला फार अभिमानास्पद वाटतंय. आणि लोकांचे कार्यक्रम मी खूप पाहिलेत, पण आपल्या माणूस इतकं मोठं काम करतो हे मी पहिल्यांदा पाहिलं. कारण तुळशीराम महाराजांचा आतापर्यंत मी कुठलाही कार्यक्रम अटेंड करता नाही आला, पण आज योग आला तर खूप चांगलं वाटतंय. आणि आजच्या पिढीची काय अवस्था आहे ते अशोक साहेबांपेक्षा कुणालाही आपल्या कुणाला जास्त माहीत नाही किती पिढीचा रास आहे हा. आणि ही पिढी घडवण्याचं काम तुळशीराम महाराज करतात, ही खरंच एक खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. आजचा हा कार्यक्रम चांगला घडवून आणण्यासाठी तुळशीराम महाराजांना साथ देणारे संदीपजी गुंजकर, जयजी कराड, विठ्ठल काळे, नंतर जोशी, रामेश्वर पाटील साहेब. रामेश्वर पाटील साहेबांनाही आज पहिल्यांदा मी बघितलं स्टेजवरती, त्यांच्याबद्दल ऐकून खूप होतो, पण खूप चांगलं वाटलं. म्हणजे मला शब्दात.
वर्य संगीत अलंकार विष्णुबुवा सोळंकी, वर्य संगीत अलंकार विष्णुबुवा सोळंकी गुरुजी, गुरुवर्य पंडित हेमंत सर पेंडसे पुणे, आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी घडतोय. खरं तर बसत असताना मी आवर्जून दोनच वाक्य ठिकाणी बोलणार आहे. खरं तर बोलण्याची पालकाच्या वतीने बोलतो, विद्यार्थीच्या आहे का नाही, मी पालक या नात्याने बोलतो. गुरुजींना पाहायचं असेल तर पालक नात्याने पाहिल्यानंतर कळतं आहे की गुरुजी किती महान आहेत. जिथं पालक इथं बसलेले आहेत त्यांना माहीत आहे गुरुजींचं काय कष्ट या ठिकाणी आहेत. सर दादा महाराज आता बोलता बोलता बोलले आहे का नाही की कार्यक्रम सिटीसारख्या ठिकाणी असता तर खूप लोक जमा झाले असते. हा पान खूप दूर निघून गेला दादा महाराज. सुरुवात होण्या अगोदर मी गुरुजी आदरणीय आमचे गुरुजींना आणि त्याला साक्ष आमचे संदीप दादा गुंजकर यांना खूप वेळेस विनंती केली की आपण दिवाळी पहाट जालन्यामध्ये चालू करू. मग फुलंब्री नाट्यगृह असेल, आंबेडकर हॉल असेल, विशेषतः तरुण मित्रमंडळाला माझी विनंती आहे, धोपटेश्वरच्या सर्व तरुण मित्रमंडळ हिवाळे पाटीलला विनंती आहे थोडा वरचा आवाज वाढवा, जे बाहेर असतील ते आहे की नाही. इथल्या तरुण मित्रमंडळाला विनंती आहे की या व्यक्तीचं गावावर किती प्रेम आहे हे त्यांच्या साधनेतून कळतंय, हे त्यांच्या साधनेतून कळतंय. मी खूप त्यांना बोललो, गुरुजी आपण तुम्हाला काही त्रास होणार नाही, सगळं काही करू, फक्त तुमची परवानगी द्या. त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी मला बोलले नाही हा शब्द नव्हता त्यांचा, परंतु त्यांनी डायरेक्ट पत्रिकाच मला पाठवली आणि निवेदक म्हणून मला त्या ठिकाणी कार्यक्रमाचं मी पहिलं निवेदन या ठिकाणी मागच्या वर्षी केलं. मला आनंद वाटला. जननी जन्मभूमिश्च आहे का नाही, आपली जन्मभूमी श्रेष्ठ असते हे गुरुजींनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं. आणि म्हणून समस्त तरुण मित्रमंडळी माझी विनंती आहे की असला हिरा आपल्या या धोपटेश्वरमध्ये जन्माला आला, आपण त्या हिऱ्याला जोपासण्याचं काम करावं. काय करायचं आहे, फक्त त्यांचं कुठलंही कार्य असेल तर त्या कार्याला आपण धन नका देऊ, फक्त तन आणि मनाने तुम्ही सहकार्य करा. आणि ते मी या ठिकाणी पाहिलं. <laughs> आमचे हिवाळे पाटील म्हणतात धन पण पाहिजे, धन देणारे गुरुजींच्या पाठीमागं लाखो लोक उभा आहेत. मी पाहिलं डोळ्याने, लाखो लोक उभा आहेत धन देणारे. नाही तर हाच कार्यक्रम जालन्याला करून बघा किती लोक उभा राहतील. धन देणारे भरपूर आहे गुरुजींच्या पाठीमागं. फक्त जे तरुण मित्रमंडळ या ठिकाणी आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय छान त्यांनी या ठिकाणी कार्य केलं. गुरुजीला उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि गुरुजींचा हा कार्यक्रम म्हणजे त्यांच्या रूपाने हे विद्यार्थी आगवेळ घडवू, त्यांच्या हातून घडत राहू, एवढीच भगवंताचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, शुभम भवतु.
धन्यवाद महाराज, तुमच्या प्रेरणेतून आम्ही पुढच्या वर्षी हा कार्यक्रम अशा चांगल्या पद्धतीने साजरा करू. यानंतर मी बोलवतो आपल्या सर्वांचे परिचय असलेले दादा महाराज पाटील लाडगावकर यांना विनंती आहे की त्यांनी अच्छा तत्पूर्वी एक छोटासा सत्कार बाकी होता. मी माऊली महाराज भांबरगे मृदंगाचार्य यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचा सत्कार सुनील मा सुनील दाभाडे लाईनमन साहेब त्यांना विनंती करतो स्टेजवर यायचं आहे. संतोष महाराज वाघ यांनाही विनंती करतो स्टेजवर यायचं आहे. त्यांचा सत्कार आप्पा साहेब दाभाडे लैमन यांना विनंती करतो त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच रामेश्वर महाराज कोले कडेगावकर यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचा सत्कार सोपान दाभाडे शालेय कमिटी यांनी ताबडतोब समोर यायचं आहे. मी माऊली महाराज भांबरगे यांना विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांचा सत्कार आप्पासाहेब दाभाडे लाईनमन साहेब हे करतील. तसेच सोपान महाराज संतोष महाराज वाघ यांनाही आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार सुनील साहेब दाभाडे लाईनमन यांनी करावा. महाराज चला. हा महाराज.
या ठिकाणी भरपूर काही श्रोते मंडळी आणि महाराजांवर प्रेम करण्या प्रेम करत आलेले आणि प्रेम करत राहणारे या कार्यक्रमाला शोभा वाढवणारे भरपूर मनोगत या ठिकाणी व्यक्त होणार होते, परंतु आपला आनंदाचा क्षण दीपावली या निमित्ताने आपण हा कार्यक्रम अंतिम टप्प्याकडे नेत आहे. त्यामुळे हा कार्यक्रम आपण लवकरात लवकर अंतिम टप्प्याकडे नेत आहे. वेळेअभावी मी त्यांना माफी असावी की त्यांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त होणार नाही. तुमचं प्रेम कायम आमच्या सोबत राहील अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम आपण शेवटच्या टप्प्याकडं अंतिम टप्प्याकडे नेत आहे. मी संतोष महाराज वाघ यांना विनंती करतो आपला सत्कार स्वीकारायचा आहे. रामेश्वर महाराज कोल्हे कडेगावकर यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. गुरुजींना विनंती आहे आपण स्टेजवर आगमन करून लगेच स्थानापन्न व्हायचं आहे. एक शेवटचा सत्कार बाकी होता, परंतु कमिटीच्या वतीने मला निरोप आला की त्यांचा सत्कार करायचा आहे. आपण त्यांच्या मेवण्यांचा म्हणता येणार नाही पण मुलांचा सत्कार केला होता, पण परत एकदा धोपटेश्वरच्या वती वतीने सोमनाथ महाराज हिवाळे यांचा सत्कार आपण या ठिकाणी करत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. या ठिकाणी त्यांची या आपल्या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम उपलब्ध करून दिलेली आहे. महाराज चला ना, आबा चला. ठीक आहे, आपण अंतिम टप्प्याकडे हा कार्यक्रम नेत आहे. एक बालगोपाळांचं गीत या ठिकाणी शेवटचं गीत सादर होणार आहे. त्यानंतर तसेच आपल्या तुळशीराम महाराज दाभाडे आणि संतोष वाघ गुरुजी यांचं संयुक्त गीत या ठिकाणी होईल.
सा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली माऊली जगाची, विठू माऊली माऊली माया सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी यात आली अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पयाची, अभंगाला जोड टाळची पयाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली देवाची, विठू माऊली तू. लेकरांची सेवा केली सतुआई, कस पांग फेडू कस उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवळीन जीव माझा साबळे विठाई. विठ्ठला माय बापा जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली देवाची, विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग, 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 विठू माऊली तू, विठू माऊली तू, विठू माऊली.
समोर समोर बसा. समोर हा बसा बसा.